रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय विंचूर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी रंगीबिरंगी फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टरमधील कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचे पूजन विंचूर गावाचे प्रथम नागरिक व सरपंच सचिन दरेकर व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अध्यक्ष पंढरीनाथ दरेकर, स्थानिक सल्लागार समितीचे उपाध्यक्ष कैलास सोनवणे, स्कूल कमिटीचे सदस्य अनिल दरेकर, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सोमनाथ निकम आदी मान्यवर, पालक, पत्रकार व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी रयत गीत सादर केले. यावेळी फुलांनी सजवलेल्या रथामधून कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक विंचूर गावातून काढण्यात आली. या प्रसंगी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी लेझिम, ढोल, ताशा नृत्य, पथनाट्य, झांज पथकासह विविध देखावे सुंदर वेशभूषा करून सादर केले. ग्रंथदिंडी, समाजसुधारक, जलव्यवस्थापन जनजागृती, गणितीय संशोधक, माहिती, आरोग्याचे महत्त्व, आपत्ती व्यवस्थापन जनजागृती, क्रांतिकारक, समधर्म समभाव, स्त्री पुरुष समानता, महाराष्ट्रातील सर्व संत, संत गाडगेबाबा, स्वच्छता अभियान, वारकरी दिंडी, साईबाबा दिंडी, दांडी यात्रा, वृक्षदिंडी, भजनी मंडळ, सैनिकी देखावा, तंबाखूमुक्त अभियान, जनजागृती, शिक्षणतज्ज्ञ, साक्षरता अभियान, अंधश्रद्धा निर्मूलन, कलशधारी विद्यार्थिनी, बेटी बचाव, खंडेराव जागरण गोंधळ देखावा यावर आधारित विविध देखावे आणि वेशभूषा सादर केल्या. या कार्यक्रमाप्रसंगी केशव दरेकर, ज्ञानेश्वर गाडे, राजेंद्र गोरे, ढवण सर, राजाराम गायकवाड, सोमेश्वर दरेकर, दिनकर चव्हाण, सतीश शेलार, सुनील क्षीरसागर, स्नेहलता साळी, मीरा दरेकर, सोनाली वाडेकर, सोनाली कापडणीस, मालती जाधव, आरती जाधव, वर्षा वाघ, स्वाती धात्रक, सुमन दरेकर, ममता बोरसे, ज्ञानेश्वर काकड, राजेंद्र मोरे, भाऊसाहेब संधान, अशोक दरेकर, बाळासाहेब सोनवणे, फरोज मोमीन, राऊत सर, नाना जेवघाले, संजय शेवाळे आदी मान्यवर उपस्थित होते. vedhnews साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.